खोऱ्याचा एक कार्यकर्ता म्हणून सह्याद्री वाहिनीला एक मी माझ्यावाली मुलाखत देतो. गेले एक तारखेला आंबीत, बलटण आणि शिरपुंजा आणि कोथाळा ह्या धरणाचं पाण्याचं रोटेशन एक तारखेला सोडलेलं आहे. ते पाणी पिंपळगाव खांड धरणामध्ये पाणी पंचवीस तीस ते चाळीस एम शेफ्टी पिंपळगाव खांड धरणात पाणी आणून, कारण गेले वाघापूर, लिंगदेव, लहित बुद्रुक आणि सास पिंपळदरी ह्या नदीचं पाणी संपलेलं आहे. तेव्हा आचारसंहितेच्या नावाखाली हे अधिकारी लपत आहे. कारण आतापर्यंत पिंपळगाव खांडची दोन रोटेशन हे घारगावपर्यंत दोन रोटेशन जायचे, ह्या वर्षी एक रोटेशन झालं. आणि ज्या टायमाला कोतुळा मुलाखत झाली त्या टायमाला सुद्धा या अधिकाऱ्यांनी सांगितलं का एक एप्रिलला दुसरं रोटेशन तुमचं घारगावपर्यंत जाईल, पण घारगावपर्यंत रोटेशन जाईल, पण दुसरं रोटेशन नाही. आता अधिकारी सांगतात का कलेक्टर आरक्षण लागले, अमकं लागले, मग कलेक्टर आरक्षण लागलं, कलेक्टर आरक्षणचे सुद्धा आम्हाला नियम सगळे माहिती आहे. तेव्हा आम्हाला कळकळीची विनंती या अधिकाऱ्यांना, या आचारसंहितेच्या आड या अधिकाऱ्यांनी कोणतीही लपू नये आणि तातडीनं दोन दिवसाच्या आत पिंपळगाव खांड धरणाचं रोटेशन हे केलं पाहिजे. कारण परिस्थिती अशी झालेली आहे, लहित लहित खुर्द वाघापूर या ठिकाणी नदी अक्षरशः कोरडी पडलेली आहे. नदीत एकच थेंब राहिला नाही, जनावरांना प्यायला सुद्धा पाणी राहिलं नाही.